नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शहीद जवान कुटुंबियांच्या मदतीसाठी मॅरेथॉन. CN Patil foundation कल्याण सामाजिक संस्था आयोजित rotary club of Kalyan riverside ह्यांच्या सहकार्याने कल्याण पश्चिम वसंत व्हॅली परिसरात शहीद जवान कुटुंबियांच्या मदत करण्याच्या दृष्टीने आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉनला कल्याणकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. 1150हून अधिक स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला. 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटरच्या मॅरेथॉन होत्या. 10 किलोमीटरसाठी फर्स्ट प्राईज 5000, सेकंड 3000 व 2000 होते. 5 किलोमीटरसाठी 3500, 2500 व 1500 होते. 3 किलोमीटरसाठी 3000, 2000 व 1000 प्राईज देण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांसाठी 3 किलोमीटर वॅकथॉन विनरला ट्रॉफी देण्यात आली. सर्व स्पर्धकांना टी शर्ट व मेडल देण्यात आले. CN Patil foundation व कल्याण सामाजिक संस्था गेल्या अनेक वर्षापासून शहीद जवान कुटुंबियांना कल्याण येथून बोलावून सत्कार व आर्थिक मदत करत असते. शहीद जवान यश देशमुख यांचे वडील दिगंबर देशमुख हे चाळीसगाव येथून कल्याणला आले. त्यांचा सत्कार अध्यक्ष चंद्रशेखर नामदेव पाटील आणि खडकपाडा पोलीस स्टेशन इन्चार्ज सर्जेराव पाटील साहेब ह्यांच्या हस्ते 25,000 रुपये धनादेश सन्मानचिन्ह देऊन करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईडचे अध्यक्ष विजय वैद्य उपस्थित होते. मॅरेथॉन यशस्वी होण्यासाठी CN Patil foundation, कल्याण सामाजिक संस्था, Khadakpada police station, traffic police Harshal Jadhav, G plus heart हॉस्पिटलचे वास्तू, spring time club, Fortis hospital, Birla college, ज्येष्ठ नागरिक रामबाग, राणी लक्ष्मीबाई उद्यान, rotary club of Kalyan riverside champion अकॅडमीचे सुहास भोपी, मंगेश चव्हाण, आमदार राजूदादा पाटील, marathon committee Ashok Pawar, doctor Prashant Patil, advocate Trupti Patil, Sunil Wayale Saheb, Siddharth Sawant, doctor Santosh Kulkarni, Sudhakar Patil, Pralhad Telale, Kishore Chaudhari, Yogesh Kolhapure, doctor Bapuji Shimpi, Pandit Badgujar, PS Khairnar, Gajanan Waghe, NP Iyer, Balasaheb Bhosale, Kailas Pawar, Suresh Suchak, Yogesh Bhoi, Bhagwan Dhumal, Mangalsingh Pardeshi, Ravindra Desai, Anjana Reddy, Renuka Pise, Subramaniam Iyer, Sanjay Phuljhale, Harshad Shah, Gopal Krishna, Satish Sonawane, Navnath Dhanawade, Sonal Thackeray, Dimple Dahiphade, Reshma Kamble, Manisha Rao, विजय शिंदे, वैशाली परदेशी, राजश्री चिटणीस यांचे विशेष मोलाचे सहकार्य लाभले.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.